Audio Jungle.
Khamgaon तालुक्यातील पारखेड येथील सर्व शेतकरी शेतमजूर एका ठिकाणी येऊन सोयाबीनला आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव, कापसाला प्रति क्विंटल बारा हजार रुपये भाव द्यावा, कर्जमुक्ती करावी, तसेच शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा ताबडतोब शासनाने मदत करावी व विविध प्रमुख मागण्या आहेत. त्यासाठी शेतकरी शेतकरी धरणे आंदोलन चालू आहे. तरी गावातील सर्व शेतकरी शेतमजूर यांचा मोठा प्रतिसाद आहे. तसेच आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच जाहिरातीसाठी संपर्क करा.
मिळालाच पाहिजे. सोयाबीनला भाव आठ हजार मिळालाच पाहिजे.
खामगाव तालुका प्रतिनिधी अशोक सोडे.
कापसाला बारा हजार भाव मिळालाच पाहिजे. कापसाला बारा हजार भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. अरे हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, तुम्ही यांना मतदान देणार काय? हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, तुम्ही यांना मतदान देणार काय?
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा.
पारखेड तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील सर्व शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येऊन शासनाविरुद्ध आंदोलन, धरणे आंदोलन करायला ठरविलं आहे. त्याकरिता सर्व शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होण्याकरता जसा कापसाला बारा हजार रुपये भाव, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव, तुरीला बारा हजार रुपये भाव, सरसकट पीक विमा आणि चोवीस तास वीज अशा विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी हे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. याच आंदोलन आंदोलनाला सर्व गावागावामध्ये आपल्याला फैलवायचं आहे. या आंदोलनाची प्रेरणा घेऊन प्रत्येक गावामध्ये सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की या आंदोलनाला प्रत्येक गावामध्ये आपल्याला पुढे न्यायचं आहे. कारण की हे आंदोलन, हा प्रश्न सर्व सर्व शेतकऱ्याचा आहे, बुलढाणा जिल्ह्याचा शेतकऱ्याचा आहे, महाराष्ट्रातल्या पूर्ण शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आणि या हा प्रश्न फार शेतकऱ्याला महत्त्वाचा आहे. शेतकरी बारा महिने काबाड कष्ट शेतामध्ये करतो आणि त्या तो जो माल पिकवतो त्या मालाला कवळीमोल भावाने विकला जातो. त्याकरता शेतकऱ्याला आता रस्त्यावर उतरावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण की आज आजपर्यंत शेती ही आज फार मोठी माग महागडी होऊन राहिली आहे. कारण की शेतीचा उत्पादन खर्च भर भर भरमसाठ वाढला आहे, त्या तुलनेत शेतमालाला भाव मिळत नाही. त्याकरता आपल्याला रडल्याशिवाय लेकराला माय दूध पाजत नाही, त्या उक्तीप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला आता जागृत व्हावं लागणार आहे. आपल्याला पुन्हा आमदार खात्यासाठी लढायचं नाही, आपल्याला कुण्या पक्षासाठी लढायचं नाही, की आपल्याला कुणा धर्मासाठी लढायचं नाही, आपल्याला कुणा जातीसाठी लढायचं नाही. आपल्याला फक्त शेतकरी म्हणून स्वतःसाठी लढायचं आहे. आणि जोपर्यंत आपण स्वतःसाठी लढणार नाही तोपर्यंत आपलं कोणी काही घेणार करणार नाही. आपल्याला फार लोक येतात, आश्वासन देतात की बा आम्ही तुम्हाला तुमच्या समस्या सोडवू, आम्ही ढमकं करू, फलानं करू, आणि तेच लोक ज्यावेळेस सत्तेमध्ये येतात त्यावेळेस शेतकऱ्याला विसरून जातात. हे आज देशाचे देशाला स्वतंत्र भेटलं पंच्याहत्तर वर्ष झालेलं आहे. या पंच्याहत्तर वर्षापासून या देशाची हीच कहाणी चालू आहे, या शेतकऱ्याची हीच कहाणी चालू आहे. आपल्या बापानं हे सर्व सहन केलं, आता हिच्या पुढे आपल्या मुले सहन करतील, अशी आपल्या मुलावर तरी अशी परिस्थिती आली नाही पाहिजे. त्याकरता मी सर्वांना आवाहन करतो की आता तरी जागे व्हा, झोपेतून जागे व्हा आणि भांडायला शिका. जोपर्यंत तुम्ही भांडायला शिकणार नाही तोपर्यंत तुमचं कुणीच ऐकणार नाही. ही सर्वांना मी कळकळीची हात जोडून विनंती करतो. आणि तरी सर्व लोकांनी या आंदोलनाला आंदोलनामध्ये सामील व्हा व्हावे अशी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.